शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली. दिनांक 12 September 2025. प्रश्न क्रमांक 1. भारतीय राष्ट्रध्वजाच्या लांबी व रुंदीचे प्रमाण काय आहे? उत्तर 3:2. प्रश्न क्रमांक 2. भारतातील क्षेत्रफळाने सर्वात मोठे राज्य कोणते? उत्तर राजस्थान. प्रश्न क्रमांक 3. जागतिक हरित क्रांतीचे जनक कोणास म्हटले जाते? उत्तर नॉर्मन बोरलॉग. प्रश्न क्रमांक 4. भिंगाची शक्ती मोजण्याचे एकक कोणते? उत्तर डायॉप्टर. प्रश्न क्रमांक 5. माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर रायगड. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा.